I P एलचा पहिला सामना कधी आणि कुठे खेळवला जाणार हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता चॅम्पियन ट्रॉफी पार पडली. यामध्ये भारताने विजय मिळवला. भारताने ही ट्रॉफी आपल्या नावावरती केली आहे. तर आता सर्व चाहते आतुरतेने I P एलची वाट पाहत आहेत. तर I P L बावीस मार्चपासून सुरू होणार आहे. तर बावीस मार्चला पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये I P एलचा पहिला सामना खेळवला जाणार आहे. तर हा सामना संध्याकाळी साडेसात वाजता सुरू होईल. तर हा सामना मोबाईलवरती आपणास जिओ हॉटस्टार या ॲपवरती पाहायला भेटेल आणि टी व्हीवरती स्टार स्पोर्ट नेटवर्क या चॅनलवरती ही सामना आपल्याला पाहायला भेटेल. तर बावीस मार्चपासून I P एलला सुरुवात होणार आहे आणि पहिला सामना कोलकाता नाईट रायडर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीममध्ये खेळला जाणार आहे. तर I P एलचा फायनल सामना हा पंचवीस मे रोजी खेळला जाणार आहे.